Doctor Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केल्याच्या मंगळवारच्या घटनेचं तीव्र पडसाद बुधवारी parbhani शहरात उमटलं आहे. या संदर्भात पुकारण्यात आलेल्या बंदला हिंसक वळण लागले. parbhani शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. तेथे संविधानाची प्रत ठेवण्यात आली आहे. मंगळवारी म्हणजेच दहा डिसेंबर रोजी एक माथेफिरूनं सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. या घटनेच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर शहरातील आंबेडकरी अनुयायांनी संताप व्यक्त केला. याच दरम्यान पुकारण्यात आलेल्या बंदला बंदचं हिंसक वळण लागलंय. शहरात एका जमावानं ठिकठिकाणी मध्यवर्ती भागात वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ करीत हिंसक आंदोलन केले. प्रचंड दगडफेक करत घरांचे आणि दुकानांचे नुकसान केले. येथे ठिकठिकाणी रास्ता रोको आणि चक्काजाम करत आंदोलकांनी धुडगूस घातला. मंगळवारी सायंकाळच्या वेळेत रेल्वे रोको व रास्ता रोकोचं आवाहन केलं आणि आज पुन्हा आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरले आहे. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आहे.
कशाने मेंटल झाला? आपलं परमनंट मेंटल हिनत नाहीत का?
हा?
त्याला तिथंच संविधानापाशीच कसा मेंटल झाला? बाकीकडे काम नाही झाला. संविधान संविधान फोडायला त्याला कसं काय हे सुचलं?
मला
हा?
हा.
असा कसा मेंटल झाला तो? प्रशासन सगळं त्याला पाठीशी घालते.
ते आमच्याकडे हवला करा, आम्ही त्याचा मेंटल पण दूर करतो.
कशासाठी घालते पाठीशी? हा?
हा हा,
कशासाठी घालते प्रशासन त्याला पाठीमागं? कुणाचा हात आहे त्याच्या पाठीमागं? काय कशाला?
ज्याचा हात आहे त्याला पण हजर करा.
हा? त्याला बी हजर करा.
हा हा.
हा? गोरगरिबाच आम्ही अं, त्याला दिसतो. स- आंबेडकरांना किती जणांना दिले? सगळे माळी, कोळी, चमार, कुंभार सगळ्याला सवलती दिल्या. आता आम्हाला फक्त बौद्धाला कमी केलेलं आहे.
काल बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला साडेचारच्या दरम्यान गेलो. गेल्याच्या नंतर हा भोसडीचा वर पुतळ्यावर चढला. मला आधी वाटलं महापालिकेचा कर्मचारी आहे काय की, याच्या हातामध्ये दगड होते आणि जेव्हा मी याला धरलं, धरल्याच्या नंतर त्याला मी वरून खाली आडनोस्तर त्यानं आमचं संविधानाचं पुस्तक रोडवर फेकलं. जर मी पाच मिनिटं जर गेलो नसतो तर त्यानं बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती दगड घालून फोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मी गेल्याच्या नंतर त्याला धरून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आणि ताडपांगरी म्हणून एक गाव आहे पोखरणीपाशी, तिथं आमच्या जयंतीमध्ये दगडफेक झाली. या कालच्या जयंतीमध्ये कलेक्टर एस पी साहेबाला माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या चौदा एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत प्रत्येक खेड्यामध्ये पोलीस प्रशासन राहायला पाहिजे. प्रत्येक खेड्यात तीस ते चाळीस पोलीस पाहिजे.
आणि बाबासाहेब पुतळ्याला सुद्धा संरक्षण बारा बा चोवीस घंटे संरक्षण द्यायला पाहिजे.
संरक्षण इतकं द्यायला पाहिजे, चोवीस घंटे संरक्षण. बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापाशी अवताल भोवताल एक मोटरसायकल, ऑटो रिक्षा न लावता याची काळजी कलेक्टर साहेब, एस पी साहेबांना घेण्यात यावा. मी जर तिथं पाच मिनिटं जर उशिरा झालो गेलो असतो, आज आमची त्यानं मूर्ती फोडून खाक गेली.
काल जी घटना झाली ही घटना निष- चा निषेध करण्यासाठी आज आपण parbhani शहरामध्ये दाखल झालो. खरं ही दुर्दैवी घटना आहे. संविधानाचा अवमान झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. पोलीसवाल्यांनी पोलीसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला की त्यांना शांत शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा? संविधान आमचे, संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय की आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? संविधान फोडण्यासाठी? आ काय केले बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी? आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केलं पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबाचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला? हे बरोबर नाही. आणि एकच माझी विनंती आहे, सगळ्या मुला देखील सांगते, त्याला आमच्या स्वाधीन करा,
भर चौकात जाळल्याशिवाय राहायचं नाही.
त्याला त्याला आमच्या स्वाधीन करा.
जारे जागे आरोपीला शिक्षा.
आपल्या इथल्या एसपीचा हात आहे, नवा मंडा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या parbhani शहरातल्या नेत्याचा हात आहे आणि आमदार खासदाराचा हात आहे.
ऐका ना, एक एकाच घेऊ द्या.
आता महिलाच मग रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्यांना करावं, एवढीच माझी कळकळीची विनंती.
आता आम्ही सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार नाही.
संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीला जातींद माणसांनी याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं. ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती. मान parbhani जिल्ह्यातील जी गुप्तहेर संघटना आहे निष्क्रिय ठरलेली आहे, तर यांना माझी प्रशासनाला विनंती आहे की या संघ या घटनेमागं ही जी अमानुष घटना घडलेली आहे त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्यांना कठोर शासन करावं, अन्यथा आंबेडकरी समुदाय हा परत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही जी घटना घडलेली आहे या घटनेमागे कोणाचं डोकं आहे, षडयंत्र कुणी रचलेलं आहे याची सुद्धा सविस्तर चौकशी व्हावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांची मागणी आहे.
झालीच पाहिजे.
जर काही ताबडतोब यांनी याच्यावर सीबीआय किंवा सीआयडी मार्फत चौकशी नाही झाली तर आम्ही परत रस्त्यावर उतरू. जय भीम, जय संविधान, जय.
च्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भारतीय संविधानाच्या स्टॅच्यूची एका अमानुष कृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे.
थांबा थांबा.
या विटंबनेचा parbhani जिल्ह्यामध्ये आज पूर्ण parbhani जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्या पुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्या नंतर सुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली न, न- दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला, आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक झलक आहे. याच्यानंतर एक जलसा म्हणजे उद्रेक की parbhani जिल्ह्यामध्ये हे पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचं केंद्रबिंदू असणाऱ्या parbhani जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना, भारताचं एक पुस्तक, भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या स्टॅच्यूची विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी ही parbhani जिल्ह्यातून आंबेडकरी अनुयायातून ही मागणी महाराष्ट्र भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.